भाजपचा हा जुना फंडा, त्या वाघनख्यांवर शिवप्रेमी आक्रमक. लंडनच्या व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियममध्ये असलेली वाघनखे छत्रपती शिवाजी महाराजांची असल्याचे नामदार सुधीर मुनगंटीवार आणि सांस्कृतिक मंत्री यांनी सांगितले होते. मात्र ही वाघनखे छत्रपती शिवाजी महाराजांची नाहीत. खोटं सांगून मुनगंटीवार महाराष्ट्राला फसवत आहेत आणि शिवप्रेमींच्या भावनांशी खेळ करत आहेत. याच्याच निषेधात आज बिंदू चौक येथे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने निदर्शनं करण्यात आली. यावेळी मुनगंटीवार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
शिवभक्तांची फसवणूक करणाऱ्या मंत्र्यांचा, छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्या मंत्र्यांचा, या थापाड्या मंत्र्यांचा, थापाड्या मंत्र्यांचा माफी मागा, माफी मागा, माफी मागा. जय भवानी, जय शिवाजी.
यावेळी बोलताना उपनेते जिल्हा प्रमुख संजय पवार म्हणाले,
महाराष्ट्रात अनेक मोठमोठे प्रश्न आहेत. बेरोजगारीसारखा प्रश्न आहे, विकासाचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला गेले तो प्रश्न आहे. अनेक प्रश्न प्रलंबित आहेत की महाराष्ट्रातले आपली पिछेहाट होत चाललेले आहे. तिकडे कुणाचं लक्ष नाही आहे, परंतु नामदार सुधीर मुनगंटीवार हे वाघनखे खोटे घेऊन फसवे महाराजांचा अपमान करतायत, महाराष्ट्राचा अपमान करतायत. हा भाजपचा एक नवीन फंडा नाही, हा जुनाच फंडा वर्षानुवर्ष सुरू आहे की लोकांना फसवायचं, लक्ष विचलित करायचं आणि निवडणुकीसमोर जायचं. परंतु मुनगंटीवार साहेब, तुम्ही एक लक्षात ठेवा, ह्या फसवेगिरीनं तुम्ही तुमच्या मतदारसंघात पडलेलात, तुम्ही हारलेलात. भाजपने हे आता आपले धंदे बंद करावेत. लोकांना फसवता न फसवता विकासावर बोला, बेरोजगारीवर बोला, लोकांना काही गरिबी हटवण्यासंदर्भात बोला, पण त्यावर काय न बोलता वेगळ्या मार्गाने लक्ष विचलित करण्याचे जे काम चाललेलं आहे तेव्हा नाही, महाराष्ट्र फसणार नाही तुम्हाला. महाराष्ट्र या विधानसभेला 100% तुम्हाला घरी बसवायला राहणार नाही. हे असले धंदे बंद करा. शिवरायांचा अपमान नाही सहन करणार आम्ही. आणि जर तुम्ही चुकून जर कोल्हापुरात वाघनखे, खोटी वाघनखे आणण्याचा प्रयत्न केलात तर तुमचा आमचा मोठा संघर्ष होईल. हे बाकी सगळ्या भाजप सरकारने लक्षात ठेवलं पाहिजे. होय, मान्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा मान सन्मान राहिला पाहिजे, त्यांच्या साहित्य मान सन्मान राहिला पाहिजे, पण खोटं अजिबात चालणार नाही. भाजपने लक्षात ठेवलं पाहिजे.
नामदार सुधीर मुनगंटीवार विधानसभेत खोटी विधाने करून महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमींची फसवणूक करत आहेत.
म्हणून त्यांनी महाराष्ट्रातील जनतेची व शिवप्रेमींची माफी मागावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी सहसंपर्क प्रमुख विजय देवने, हर्षल सुर्वे, संजय जाधव, सुहास डोंगरे, अवधूत साळुखे, विराज पाटील, मंजित माने, सागर साळुखे, शुभांगी साळुखे, दीपाली शिंदे, पूनम फडतरे यांच्यासह शिवसैनिक, शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, माझा महाराष्ट्र न्यूज, कोल्हापूर.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.